इंटरनॅशनल सायकलिंग फेडरेशनच्या महाराष्ट्र प्रमुखपदी शामसुंदर सारडा यांची निवड. इंटरनॅशनल सायकलिंग फेडरेशनच्या महाराष्ट्र राज्याच्या प्रमुखपदी सांगलीचे शामसुंदर सारडा यांची निवड करण्यात आली. त्यांना निवडीचं पत्र युवा कल्याण आणि क्रीडा मंत्रालय, भारत सरकार, नेहरू युवा केंद्र सांगलीचे जिल्हा युवा अधिकारी अजित कुमार यांच्या हस्ते देण्यात आलं. यावेळी इंटरनॅशनल सायकलिंग फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष प्रशांत पाटील यांनी सांगितलं, भारतातल्या विविध राज्यांमध्ये इंटरनॅशनल सायकलिंग फेडरेशन कार्यरत असून सायकलिंग व्यायामाचा एक प्रकार म्हणून कार्य करतं. शहरी भारतात जीवनशैली संबंधित आजारांना सामोरं जावं लागतंय. इंटरनॅशनल सायकलिंग फेडरेशनची स्थापना करत लोकांना सायकलिंगचं महत्त्व, आरोग्याचं महत्त्व आणि सायकलिंगचा प्रचार प्रसार, विविध स्पर्धा आयोजित करणं या मुख्य उद्देशानं हे केलं आहे. इंटरनॅशनल सायकलिंग फेडरेशनची भारतातील सर्व जिल्ह्यात युवा युवती जोडण्याचं कार्य करत सायकलिंगद्वारा जनजागृती करण्यात येते. शामसुंदर सारडा यांचे सर्व विविध मान्यवरांकडून अभिनंदन होते. या निवडीप्रसंगी युथ लीडर मीडियाचे संपादक दीपक चव्हाण, इंटरनॅशनल सायकलिंग फेडरेशन संस्थापक अध्यक्ष प्रशांत पाटील, सचिव महेश पाटील, सल्लागार राजेश पिराळे, राजू ऐवळे, नेहरू युवा केंद्र सांगली कार्यालय सहाय्यक सागर वनमाने आणि इतर मान्यवर उपस्थित होते.